तोंड वासवा, डोळे वासवा, जीभ बाहेर काढा, ओढून धरा, मोकळं सोडा, वडा परत सोडा, मोकळं वडा परत, पालते व्हा, उताणे व्हा, सरळ व्हा, मॅक पहा, काय होतं तुम्हाला? ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. ते एस टी ड्रायव्हर कवा धडकन सांगता येत नाही, तेरा हजार. वायरमन कवा वायरीला चिटकल सांगता येत नाही, वीस हजार. ते पोलीस अखेरात डांबरे उभं, सत्तावीस हजार. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, ब्याऐंशी हजार. आमदाराला दीड लाख.
वैताग आला राव ह्या जिंदगीचा, पार असं डोकं खराब होऊन गेलं माझं.
द्या की मग फ्रीज मध्ये ठेवते, खराब होत नाही.
तू आता माझा मेंदू खराब करू नका काय.
ते पण द्या, डी फ्रीज मध्ये ठेवते.
कुठल्या मुहूर्तावर जन्मलेस ग तू? हा.
नाही नाही, तसं नाही करू शकत.
कुठं चालला तुम्ही?
आज माझी एक्झाम आहे.
माझ्या तर दोन्ही जाम आहेत सकाळपासून.
काय?
हे नागपुड्या, वातावरणाचा परिणाम, दुसरं काय नाही.
मला सांग, एका वर्षात किती रात्री असतात पटकन?
पण एका वर्षात रात्री दहा.
एका वर्षात दहा रात्री कशा काय?
हा, दहा रात्री कशा असतात बघा. हा हा नवरात्रीच्या नवरात्री आणि एक महाशिवरात्री.
हा.
कशी आहेस? तुझी आठवण येत होती म्हणून तुला कॉल केला ग.
एवढंच प्रेम तू चाललं होतं, मग सकाळी भांडणं कशाला केलो?
आईला फोन घरी लागला वाटतं.
काय म्हणलो?
काय नाही ग, ते पनीर आणणार होतो, त्याच्याकरता फोन केलो. ठेवू का?
कधीतरी मी हरवले तर तुम्ही काय कराल?
काय करणार म्हणजे मी का बसणार आहे का? पेपरमध्ये जाहिरात देईन तुझ्या फोटो सहित.
काय लिहिणार त्याच्यात?
लिहिणार, जो माझ्या बायकोला परत आणील त्याला वीस हजार रुपये दंड.
अहो, ऐकलात का?
तुम्ही काही बोलल्या का मिसेस?
नाही.
मग न बोलता ऐकायला मी काय जादूगार आहे का?
जावई भांडे घासतो म्हणून तो देव माणूस, आणि आपला मुलगा सुनबाईला मदत करतो म्हणून तो बायकोचा बैल.
तोंड वासवा, डोळे वासवा, जीभ बाहेर काढा, ओढून धरा, मोकळं सोडा, वडा परत सोडा, मोकळं वडा परत, पालते व्हा, उताणे व्हा, सरळ व्हा, मॅक पहा, काय होतं तुम्हाला?
दुनिया में धोखा तो आम बात है. अब सूरज को ही देख लो, आता है किरण के साथ, रहता है रोशनी के साथ और जाता है संध्या के साथ. और आज वर्षा भड़क गई तो जाके छुप गया मेघा के साथ.
वैताग आला राव ह्या जिंदगीचा, पार असं डोकं खराब होऊन गेलं माझं.
द्या की मग फ्रीज मध्ये ठेवते, खराब होत नाही.
तू आता माझा मेंदू खराब करू नका काय.
ते पण द्या, डी फ्रीज मध्ये ठेवते.
कुठल्या मुहूर्तावर जन्मलीस ग तू? हा.
नाही नाही, तसं नाही करू शकत.
कुठं चालला तुम्ही?
आज माझी एक्झाम आहे.
माझ्या तर दोन्ही जाम आहेत सकाळपासून.
काय?
हे नागपुड्या, वातावरणाचा परिणाम, दुसरं काय नाही.
ताई, एक विचारू का?
हा, विचारा.
लव्ह मॅरेज चांगलं की अरेंज मॅरेज?
दादा, खरं खरं सांगू का?
हा.
कारला तळून खा नाहीतर उकडून खा, कडूच लागणार ना, असंच काहीतरी.
मला सांग, मराठीत कॅलेंडर काढणार बरोबर आहे? कुठल्याही चार पाच मराठी महिन्यांची नावं मला सांग बघूया. चैत्र, शाबास.
येत.
वैशाख, हा हा. ज्येष्ठ, हा. नागरिक, ज्येष्ठ नागरिक.
टिफिन दिती पोरला टिफिन, त्याच्यात अर्धीच चपाती, पण पाठ बसून बाई बोंबलं ती डबा करायचा आहे, डबा करायचा आहे. मग तुका गाव जीव घालती का काय करती काय नक्की? डबा करायचा आहे.
सुनबाई, सासूला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ग?
टेन्शन.
गाडी तुला चालवता येत नाही का?
नाही, येती, थोडी थोडी येती, पण दोन तीन वेळा मला फाईन बसला होता म्हणून मी चालवतच नाही.
का फाईन का बसला वहिनी?
ते मला सिग्नलचा प्रॉब्लेम होतो माझा.
अरे साधा आहे, लहान पोराला कळतं. लाल म्हणजे थांबा, हिरवा म्हणजे निघा आणि पिवळा म्हणजे अलर्ट राहा.
असं आहे होय?
हा.
अरे मला वाटलं लाल म्हणजे नॉनव्हेज वाले चला, हिरवा म्हणजे व्हेज वाले चला,
आणि पिवळा म्हणजे गप्पा जा.
उपवास वाले चला.
ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. ते एस टी ड्रायव्हर कवा धडकन सांगता येत नाही, तेरा हजार. वायरमन कवा वायरीला चिटकल सांगता येत नाही, वीस हजार. ते पोलीस अखेरात डांबरे उभ सत्तावीस हजार. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, ब्याऐंशी हजार. आमदाराला दीड लाख.